गावात बऱ्यापैकी लोक म्हणजे बाबा ही केळी येणार नाही, पण आज तो प्लॉट सक्सेस आहे. सक्सेस म्हणजे शंभर टक्के सक्सेस आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज खंडाळी गावामध्ये आलेलो आहे. आज आपण या प्लॉटवर आल्यानंतर आज आपण शेतकऱ्यांबरोबर डायरेक्ट चर्चा करणार आहे, ज्याच्यामध्ये आजपर्यंत प्लॉटमध्ये कसं कशा पद्धतीने नियोजन केलं त्याबद्दल आपल्याला ते माहिती सांगणार आहे. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार. राहुल सुभाष पाटणे, खंडाळे.
बरं, गाव? बरं, याच्यामध्ये लागवड करत असताना लागवड कधी केलेली आहे? प्लॉटची केळीची लागवड कधी केलेली?
लाग लागवड थंडीमध्ये डिसेंबरमध्ये लागवड केलेली आहे.
बरं, डिसेंबरमध्ये लागवड केल्यानंतर लागवडीसाठी प्लेनवर लागवड केली किंवा बेडवर लागवड केली किंवा मल्चिंगवर केली, कशा पद्धतीने लागवड केली?
बेड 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 करून मल्चिंग करून लागवड केली थंडी.
बरं, त्या काळामध्ये मल्चिंग करण्यामागचा हेतू कोणता होता की कशा कारणामुळं?
हे म्हणजे बाबा थंडी आहे, थंडीमध्ये मुळी चालायला फायदा होईल आणि पुढे भविष्य जाऊन बाबा आपल्याला घडाची साईज असू द्या, किपिंग क्वालिटी असू द्या, ह्या गोष्टीसाठी आपण केलेलं आहे.
बरं बरं बरं. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, खंडाळी गावामध्ये गुरुकृपा नर्सरी म्हणून पण आहे, त्यामुळं बाकीच्या एरियामधल्या सगळ्या लोकांना जे काही झेंडूची रोपे असतील किंवा टोमॅटोची रोपे असतील, केळीची रोपे असतील, या संदर्भात शंभर टक्के ते मार्गदर्शन करत असतात. मग आपल्याला ज्यावेळेस मार्केटमध्ये आपण काम करत असतो, म्हणजे आज नर्सरी असल्यामुळे ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या स्वतःचं पीक आपल्याला चांगलं आणावं लागतं. म्हणून म्हणून जेणेकरून शेतकरी काय करतात तर आपलं स्वतःचं ज्यावेळेस एखादी नर्सरी असते त्या नर्सरीवाल्याचा जे प्लॉट बघतात, त्यांच्या प्लॉटची क्वालिटी बघतात आणि त्यावरून भविष्यामध्ये आपल्याला लागवडी करायची की नाही किंवा रोपे घ्यायची की नाही हे ठरवलं जातं. तर व्हरायटी कोणती आहे?
जैनचे जे जे नाईन
जैनची जी नाईन. ह्याच्यामध्ये ट्रीटमेंट वगैरे कशा पद्धतीने तुम्हाला भेटली काय, त्याबद्दल थोडंसं दोन शब्द.
ट्रीटमेंट म्हणजे ज्यावेळेस आपण बेड करणार आणि नियोजन करणार त्यावेळेस पोलोना ॲग्रो जे बनकर साहेब यांचं मार्गदर्शन लाभत आलं.
हां हां
त्यांनी सांगितलं तसं सुरुवातीला आपण शेणखत, मळी आणि त्यामध्ये बेसल डोस हे सर्व टाकून मल्चिंग टाकून आपण बेड तयार केले आणि हे जी लागण केली सहा बाय पाचवर.
हां हां हां
आणि लागण झाल्यानंतर थोडं थंडी पडली. थंडीमध्ये जशी जशी अडचण येईल, पोंगा भरणी असू द्या, पोंगा अडकण्याची असू द्या, या अडचणी थोड्या आल्या थंडी जास्त असल्यामुळं.
हां
पण साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळं तिथं बऱ्यापैकी आमचा फायदा झाला. आणि पुढं जाऊन ह्या वर्षी टेम्परेचर मोठं होतं, बेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस पण टेम्परेचर गेलं.
हां हां हां
त्यावेळेस बाग अशी उभा राहायची दिवसा.
हां
पण आम्ही पोलन औषध वापरत गेलो आणि वापरत असल्यामुळं फायदा होत गेला. आणि त्याचा फायदा असा झाला की ज्यावेळेस एकदम वातावरण बदललं की केळी असे म्हणजे वेगळ्या स्वरूपात बदलली.
हां
कारण केळी म्हणजे उन्हाळ्यात असं झालं की केळी येते का नाही अशी आम्हाला गॅरंटी वाटत होती.
हां.
पण साहेबांनी वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळं आणि त्यांचं त्यांनी जे काय पोंगा भरण्याचे औषध दिले म्हणा, खातून खताचे औषध दिले, त्याच्यामुळं आम्हाला एवढा फायदा झाला की गावात बऱ्यापैकी लोक म्हणजे बाबा ही केळी येणार नाही, पण आज तो प्लॉट सक्सेस आहे. सक्सेस म्हणजे शंभर टक्के सक्सेस आहे.
याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ज्याच्यामध्ये घडांची साईज बघितली, वाद्याची लेंथ बघितली तर या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेज जे मिळणार आहे ते साधारणपणे डिसेंबरच्या लागवडीला रेग्युलर नऊ ते दहा फण्या पडत असतात. पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रॉपर नियोजन असल्यामुळे या ठिकाणी साधारणपणे बारा, तेरा, चौदा पर्यंत आपल्या फण्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. मग एवढ्या फण्या पडल्यामुळं आपल्याला काय फायदा होणार आहे की जेणेकरून मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण वजन वजनाचा विचार करणार आहे त्यावेळेस एवढ्या फण्या राहिल्यामुळं त्यामध्ये आपण फ्रूट केअर करत असताना साधारणपणे दोन फण्या कमी करणार आहे. पण ते करून देखील आपल्याला पूर्ण एका घडाचं साधारणपणे वजन जे आहे ते आपल्याला पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी शंभर टक्के नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागवड करत असताना मल्चिंगवरती लागवड करावी. मल्चिंगवरती लागवड केल्यानंतर तिथून पुढचं ट्रीटमेंट जे आहे ते सगळं पोलन ॲग्रोच्या हिशोबाने जर केलं तर शंभर टक्के शेतकरी बंधूंना कमीत कमी खर्चामध्ये शंभर टक्के निर्यातक्षम केळी होण्याची खात्री या ठिकाणी येत आहे. तसेच शेतकरी बंधूंनी आमच्या फेसबुक चॅनलला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, त्याचबरोबर आपले जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.